संग्राम को 2 दिन में खत्म कर दूंगा असा मेसेज आला आणि जिल्ह्यात खळबळ उडाली. एका सिटिंग आमदाराच्या पीएच्या मोबाईलवरती असा मेसेज 2 तारखेला आला आणि मग पोलिसांची धावपळ उडाली. या प्रकरणावरती जिल्ह्यात अनेक ठिकाणी आंदोलनं झाली. आमदार संग्राम भैया जगताप यांना तत्काळ पोलीस संरक्षण देण्याची गरज असल्याचं देखील अनेक संघटनांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि जगताप प्रेमींनी पोलीस स्टेशनला जात ही सत्य बाजू समोर आणलेली आहे. या संपूर्ण प्रकरणातील जो आरोपी आहे अनीस मोहम्मद हनीफ शेख, याचं वय आहे फक्त 32 वर्ष आणि याला कुठून अटक झाली, तो राहणारा कुठला आहे, त्याचबरोबर या अनीस शेखवरती आणखीन कोणते गुन्हे दाखल आहेत, या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. गॉडफादर मीडिया हे चॅनल विनामूल्य आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्की तो लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, 2 तारखेला आमदार संग्राम जगताप की जे नगर शहराचे आमदार आहेत, ही त्यांची तिसरी टर्म आहे. इथून मागे देखील 2 वेळेस ते निवडून आले होते आणि यंदा देखील ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा पवार गटाच्या पक्षाकडनं निवडून आले होते. दरम्यानच्या काळामध्ये नगर जिल्ह्यामध्ये अनेक हिंदुत्ववादी संघटनांचे मोर्चे झाले. अनेक ठिकाणी काही ज्या अपप्रवृत्ती आहेत त्यांच्या विरोधामध्ये हिंदुत्ववादी संघटना या आक्रमक झाल्या. त्यातूनच अनेक ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांनी देखील भाषणं केली. कदाचित तो राग त्या संबंधित आरोपीच्या डोक्यात असू शकतो. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती जर बघितलं तर बाजूनी आणि विरोधात दोन्ही प्रकारच्या प्रतिक्रिया फेसबुक, इन्स्टा आणि यूट्यूबवरती आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, थोडक्यात घटना झाली 2 तारखेला. आमदार संग्राम जगताप यांचे खाजगी स्वीय सहाय्यक PA Suhas Shirsat जे आहेत यांच्या मोबाईलवरती मेसेज आला, संग्राम को 2 दिन के अंदर खत्म कर दूंगा असा इंग्लिश टेक्स्ट आला आणि या टेक्स्टनंतर पोलिसांनी मग तपासाची चक्र फिरवायला सुरुवात केली. हा जो आरोपी आहे हा मूळचा बीड जिल्ह्यातील आहे, गेवराईतला आहे, परंतु तो सध्या राहणारा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होता. परंतु त्याला अटक झाली त्यावेळेस तो तेलंगणा राज्यात गेलेला होता. तेलंगणा राज्यातील चकलंबा म्हणजे धग्गी, तालुका जिल्हा निजामाबाद या ठिकाणाहून त्याला पोलिसांनी अटक केली. ही अटक करताना त्याच्याकडे चौकशी केला असता त्यांनी कबूल केलं की ही घटना किंवा हा मेसेज मीच केला आणि मग तत्काळ त्याला LCBचे PI Dinesh Aher, PSI Anand Salgude, Furqan Shaikh, Ravindra Ghongase, Sagar Sasane, Amrut Adhav यांच्या पथकाने त्याला ताब्यात घेऊन नगरच्या कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आणलं. मित्रांनो, या अनीस शेखवरती आणखीन एक गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये अल्पवयीन मुलीला इंस्टाग्रामवरती त्याने अश्लील मेसेज केलेले आहेत. एक नव्हे तर दोन अश्लील मेसेज केल्याचं त्या फिर्यादीत तक्रारीत म्हटलेलं आहे. आणि ते देखील इंस्टाग्रामचं अकाउंट होतं, ते एका अनोळखी व्यक्तीच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं त्या अल्पवयीन मुलीला दोन अश्लील मेसेज करण्यात आले होते. त्यामुळं त्या अनिस शेखच्या विरोधात पोक्सो, IT, धमकी यानुसार गुन्हे दाखल आहेत. म्हणजेच BNSचे 78, 67, 67A, पोक्सो 12 या कलमान्वये त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिकचा तपास हा कोतवाली पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत. याबाबत LCBचे PI Dinesh Aher यांनी मीडियाला काल जी माहिती दिली ती ऐकूयात.
दिनांक 2/7/2025 रोजी अहिल्यानगरचे आमदार श्री संग्राम जगताप यांच्या स्वीय सहाय्यकाच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेजद्वारे त्यांना जीवे मारण्याची धमकी एका अज्ञात इसमाने दिलेली होती. तसेच एक अल्पवयीन मुलीच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती अश्लील मेसेज पण त्यांनी केलेले होते. त्याप्रमाणे कोतवाली पोलीस स्टेशनला IT act आणि पोक्सो अंतर्गत अपराध क्रमांक 612/2025 हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी अनिश मोहम्मद हनीफ, राहणार चकलंबा, जिल्हा बीड याचा समावेश आढळून आलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Salgude आणि त्यांच्या पथकाने त्याला तेलंगणा इथून ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई ही कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे.